ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विवेक साहेबांचा बॅनरवर फोटो नसल्याने खंत, तर या निवडणुकीत ताकद दाखवून देऊ, अशोक कांबळे. मागील 10 वर्ष माजी महापौर विवेक कांबळे यांनी खासदार संजय काका पाटील यांच्या पाठीशी राहिले. मात्र त्यांचं निधन झाल्यानंतर संजय काका पाटील यांनी त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करायला सुद्धा आले नाहीत. त्यांच्या प्रचाराच्या पोस्टरवर विवेक कांबळे यांचा फोटो सुद्धा लावला नाही. यावर अशोक कांबळे यांनी खंत व्यक्त केली.
झेंडे नाही, स्कार्फ नाही. तेच राजेंद्र खरात जर तुमच्यावर नंतर प्रेस घेऊन टीका करत असतील, वैयक्तिक टीका करतात, तर काय तुम्ही त्या खरातांच्या बद्दल?
बघा, वस्तुस्थिती अशी आहे की आता भारतीय जनता पार्टीचं तुम्ही पोस्टर बघितला, बॅनर्स बघितला काय, त्यामध्ये विवेक आप्पा कांबळेंनी संजय काकासाठी 10 वर्षे सातत्यानं त्यांना पाठिंबा दिला होता. विवेक आप्पा कांबळेंचं एक साधं फोटो त्यामध्ये नाही. आणि विवेक आप्पा आपल्याला सोडून गेल्यानंतर खासदारांचं काम होतं की सांत्वन करण्यासाठी माझ्या कुटुंबाला तिने भेट द्यायला पाहिजे. आता निवडणुकीच्या काळात तुम्ही भेट देऊनही चालत नाही, समजून घ्या. विवेक आप्पा कांबळे म्हणजे हा जिल्ह्यातला एक बुलंद आवाज होता, मागासवर्गीयांचा चळवळीतला केंद्रबिंदू होता, परंतु तुम्ही त्यांना भेट देऊ शकत नाही, त्यांच्या कुटुंबाला तुम्ही सांत्वन करू शकत नाही. म्हणजे एवढं बिझी काय असताय हो तुम्ही? कुठं महासभेमध्ये, सभागृहामध्ये कुठला विषय सांगली जिल्ह्याचं मांडत नाही तुम्ही. आणि रामदास आठवले साहेबांचा त्या बॅनरवर फोटो नव्हता. आणि मीटिंगमध्ये ज्यावेळी प्रेस कॉन्फरन्स झालं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी निळा बॅनर दिसत नव्हता, निळे झेंडे नव्हते, माझ्या पक्षाचा उल्लेख नाही त्यांच्या तोंडातून. मग देवेंद्र फडणवीसनी जर आम्हाला जर असं कमी लेखत असतील मग दाखवूया ना इलेक्शनला. रिपब्लिकन आणि आंबेडकर चळवळीची काय ताकद आहे त्यांना दाखवूया देवेंद्र फडणवीस. वस्तुस्थिती अशी आहे की 10 वर्षामध्ये संजय काकांनी, त्यांना का वाटतंय की संजय काकांना आमचं कांबळे कुटुंब फुटलेलं आहे, आम्ही तिकडं दोघं इकडं दोघं, असं काही नाही आहे, आम्ही एकत्रच आहोत.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.